आलं एकदाचं घर. किती वेळचं चालून राहिलो होतो आपण आणि आता आलं बाप्पा. खूपच अंतर आहे ना बाजारातून घराचं अंतर तर खूपच आहे. आता ॲटो किटो भेटले नाही म्हणून आपल्याला या लागलं पायदळ पायदळ, नाही तर एखादा ॲटो मॅटो भेटला असता तर आपण त्याच्यातच आलो असतो आणि एवढं पायी पायी या नसतं लागलं.
बाई काही नाही होत, काय होते, पायदळही चालायला लागते ना, त्याने शरीरातलं रक्तप्रवाह चांगला होते म्हटलं पायदळ चालल्यानं. आता काय आम्हाला, आम्ही ऑफिसवर जातो, आम्हाला बसलं बसलं राहावं लागते, एवढं चालणंच तरी कुठं होते. आता बरं झालं ना, तेवढ्याशानं थोडीशी हे झाली, पाय मोकळे झाले. तू काही टेन्शन नको घेऊ बाई, चल ना, चल घरात चल.
हो हो, चला चला. तुम्ही बसा इथं, मी आईले आणतो ना बोलून, आईले सांगून देतो तुम्ही आले म्हणून. आणि या थैलाही ठेवून देतो. याचंही वजन लय होऊन राहिलं. आता भाजीपाला होता याच्यात, एवढ्या दुरून आणला, सारं वजन होऊन गेलं हातात. याला पहिले ठेवून देतो आणि आईले आणतो बोलून. ना तुम्ही बसा आणि पाणी घेऊन येतो म्हटलं तिकडूनच. बरं बरं, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, आरामशीन जा आणि आरामशीन आणा आणि सांगा आईले आम्ही आलो म्हणून. हो हो हो.
का हो राधिका, पाय बरं आपल्या रश्मीचं सासर किती मस्त आहे म्हटलं.
हो ना, खूपच चांगलं आहे. आणि यायचं घरही किती मस्त आहे, सगळं व्यवस्थित ठेवलं आहे. यायची सून घरातही नाही आहे तरी सगळं पद्धतशीर आहे म्हटलं. पडदे गिरदे, हा सोफा पा किती मस्त आहे आणि चांगलंच वाटून राहिलं नाही यायचं घर. पण हे तर पहा, ह्या रंजन ताईनं हेच नाही नेली, बॅगच नाही नेली. बॅग भारी झाली म्हणे नेतो म्हणे, आणि नेलीच नाही, इथंच ठेवून दिली. <laughs> मी ना बॅगच न्यायची विसरली. मी बॅग नेतो, तुम्ही बसा ना, बसा, मी आणतो पाणी तुमच्यासाठी. का हो पियुषजी, रश्मिताईची ननद तर खूपच भोळी दिसते आणि किती साधीसुधी आहे, बोलण्यातही मोकळी आहे. आणि रश्मिताई तर काही सांगे नंदीच्या बाऱ्यात म्हणे अशी आहे आणि तशी आहे.
सगळे चांगले आहे, माझ्या बहिणीतच खोटं आहे. आता काय बोलून फायदा आहे, जाऊ दे. आता काय अजून गोष्ट काढते ते, माझी बहीणच चांगली नाही आहे ना, इथं तर मला सगळं चांगलं वाटून राहिले. आता ही पोरगी तर चांगलीच आहे. आता माणूस तर एका क्षणात ओळखते कोण कसं आहे आणि कसं नाही. की साधी बोडी दिसून राहिली ते पोरगी, आणि रश्मीलाच चावून आहे राहाची चव राहिले.
अरे आई तर झोपली आहे. झोप लागली वाटते आईची. एकटी होती ना घरात, मन नसून लागून राहिलं, झोपून गेली, डोळा लागून गेला असन. पण उठवतो ना आता. वहिनीचे दादा आणि वहिनी आले ना, काय म्हणन ते, म्हणून आम्ही येऊन बसलो म्हणून इतक्या वेळचे म्हणून, आणि कोणी नाही ना कोणी नाही म्हणून इथं म्हणून मी येऊन गेली तिथून. आणि आई तर झोपली आहे. आम्ही असं करतो, आईला उठवतो आणि पाणी गिनी घेऊन जातो, नाही तर काय म्हणन ते बसून दिलं म्हणून येऊन म्हणून. आई आई, अरे असं वाटते आईला चांगलीच गार झोप लागली, पण उठवा तर लागणच. आई आई उठ ना. काय झालं रुंजून, जरासा डोळा लावतो म्हटलं तर तू तू कुठं झोपू देतो मला? इकडून आली तिकडून आली का आई आई करत राहतं. हा नुसती. आता घरात कोणी नव्हतं तर मला आळस येऊन राहिला होता, कामं गिमं सगळे झाले, आता काय करन म्हटलं तर जराशी अंग टाकतो म्हटलं तर डोळाच लागून गेला. आणि लागला तर तू अजून आली. आणला काय बाजार गिजार आणला काय? जराशी गेली होती भाजीपाला आणायला तर आणला काय भाजीपाला, का तशीच घेऊन येऊन गेली तर तू? आई आणला ना भाजीपाला, आणला ना, सगळं आणलं. तू त्याचं टेन्शन नको घेऊ. अव बिचारे, तर भाजीपाला आणला तर मग मला काय उठवलं? आता काही काम नाही ना काही नाही, झोपू तर लागत होतं. आता झोप लागते तरी काय एक वेळा झोप मोडल्यावर. काय म्हणून राहिली होती तर एवढ्यानं उठवलं मले?
अमाय, जे बोलायला आली होती तेच विसरून गेली आणि जास्तीच्या गोष्टी करायला बसून गेली. अहो आई, ते आले ना. ते कोण व थे थे म्हणून राहिली? स्पष्ट स्पष्ट बोलत जाय बरं तू, गोल गोल गोष्टी नको करत जो, पटपट बोलत जाय. एक गोष्ट बोलायला 10 घंटे लावतो. अहो आई, रश्मी वहिनीचा भाऊ आणि भावजाई आली ना. रश्मीचा भाऊ आणि भावजाई ते कसे काय आले? त्यानं तर काही सांगितलंही नाही का मी येऊन राहिलो का काही. आई, मला काही माहीत नाही, मी गेली होती बाजारात आणि मला नाही काय मागून ते ओळखल्यासारखे वाटले, तर मीच गेली त्याच्याजवळ आणि मी त्याला विचारलं, मला मग एकदमच ओळखू येऊन गेले ते. म्हटलं गड्या हे तर रश्मी वहिनीचे भाऊ आणि भावजाई होय. तर मग मी त्याच्यासोबत बोलली, तर ते वहिनी म्हणे, राधिका वहिनी चला म्हणे घरी घेऊन म्हणे, म्हणून मी त्याला घरीच घेऊन येऊन गेली. हो काय, मग आले असेल ते, कुठं आले असन, तू दिसली तर तुझ्या बरोबर येऊन गेले मग घराकडे. जाऊ दे, कुठं आहे आता ते? अहो आई, हॉलमध्येच बसले आहे ते, त्याला बसवलं आणि तुला उठवायला आली इकडे. मला तू तिकडे दिसली नाही तर मी म्हटलं तू त्या रूममध्येच असेल म्हटलं, तर इकडे आली मग तुला उठवासाठी. मी त्याला पाणी गिनी काहीच नाही दिलं. आता ते एकटेच बसले आहे, तू जाय तिथं बस आणि मी नाही काय पाणी घेऊन येतो. किती वेळचे बसले आहे ते माझ्यासोबत पायदळ पायदळ आले ते एवढ्या दूर, आणि आज तर ॲटो काही भेटला नाही. किती वेळ वाट पाहिली, ॲटो नाही भेटला ना काही नाही भेटला. आता दादाचा नंबरही नव्हता माझ्याजवळ, नाही तर फोन लावला असता दादाले गाडी घेऊन ये म्हणून, पण माझ्याजवळ मोबाईल नाही ना मोबाईल नाही, काय ना फोन लावू म्हणून नाही काय फोनही नाही लावला. आता तू जाय बरं तिथं बस बरं, मी जातो आणि पाणी घेऊन येतो त्याच्यासाठी. बरं बरं जाय तू पाणी घेऊन ये, मी जातो. पण हे रश्मीच्या भाऊ आणि तिची भाऊजाई कशी काय आली इथं? काही बोला किलाले आले का रश्मीच्या बाऱ्यात? जाऊन पाहा लागत काय आहे काय नाही, तर जेव्हापर्यंत बोलणार नाही तेव्हापर्यंत कसं माहीत होईल काय बोलते काय नाही, का तसेच आले घुमत फिरत इकडे तर.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बसा ना बसा. नमस्कार आई, सदा सौभाग्यवती भव. बसा ना बसा बसा, दोघंही जण बसा. झुरून पाणी आणू बाई लवकर. हो हो हो. काय म्हणते, सगळं काही बरोबर आहे? हो हो हो, सगळं चांगलं आहे ना. असं मग इकडे कशी काय? नाही नाही, जसं विचाराचा असा अर्थ का एवढ्या दिवसाच्या नंतर आले म्हटलं तुम्ही, कसे काय आले बा? अहो आई, मी इथे आली होती, माझ्या मैत्रिणीचं बारसं होतं, तर म्हटलं आता रश्मितेचं सासर आहे इथं, तर चला म्हटलं त्याच्या घरी म्हटलं. आणि तेवढ्या तसा विचारच करून राहिलो होतो, तर रंजूत ताईच भेटली मग बाजारात, तर त्याच्याबरोबर मग घराकडे येऊन गेलो. काहून यावनी का बा आम्ही? नाही ग बाई राधिका, तुला कोणी नाही म्हटलं, तुझ्यासारखी तर कुनवार पोरगी म्हटलं शोधूनही भेटणार नाही म्हटलं. आता तू आली तर चांगलंच केलं ना बाई. हां, आता नाता आहे आपलं तर या जा लागतेच ना, या जा लागाले, आता सोडून थोडी जा लागते. या का इकडे येण्या जाण्यात माहीत पडते नातेसंबंध कसा राहते काय राहते. आता तुम्ही तर एवढ्या दिवसात आले नाही ना इकडे, आणि आम्ही आलो होतो तर एवढी काही चांगल्यानं काही भेट झाली नाही. मागं आलो होतो रश्मी लेण्यासाठी तर आणि तेव्हा काही एवढं बोलणं झालं नाही, गडबडीत आलो आणि गडबडीतच निघूनही आलो तिथून.
हो ना, तेव्हा तुम्ही आले होते तर चांगल्याने बोलणं काही झालं नाही.
ते रुपेश रावनी दिसून राहिले, कुठे गेले?
रुपेश ना, रुपेश आताच गेला, त्याचे मित्र आले होते बोलवासाठी, तर काही काम होतं वाटते तर बाहेर गेला तो.
असं असं.
आणि बाबाही नाही आहे, बाबा कुठे गेले तर? अगं बे राधिका, माणसाला किती कामं राहते. आता पाय, बाया घरचं काम सांभाळते तर माणसाला बाहेरचं काम राहते. हा ते रुपेशचे बाबा ना वावरात गेले, बाया आहे ना वावरात, तर त्याच्या मागं मागं राहते ते, पाहिजे ना, नाही तर मग बाया बरोबर कामं करत नाही वावरात. आता ते बायाच्या मागं गेले, आता येईनच म्हणा ते, त्याचंही जेवण करायचा टाईम झाला ना आता, सकाळपासून गेले ना ते, आता येईनच ते. असं असं. अगं बाई रुंचून, आण गं बाई पाणी आण लवकर, किती वेळ झाला? हो आई, पाणीच आणत होती ना मी. घ्या दादा पाणी घ्या. घ्या ताई, घ्या पाणी घ्या. हो हो हो. आई तुला आणून देऊ का मी पाणी? नाही नाही, मला नाही पाहिजे पाणी, मी आत्ताच पेली. तू झोपेतून उठवला ना तर तेव्हाच पेली मी पाणी. आणि ऐक रुंजून, पाण्याचं घेऊन जाय आणि चहा कर बरं, मस्त चहा कर आणि नाश्ता गिश्त्याची तयारी कर. हो आई, आताच करते. नाही आई, नाश्ता वगैरे काही नाही पाहिजे, चहाही नको, कारण की आत्ताच आम्ही माझ्या मैत्रिणीच्या इथं गेलो होतो ना, तर तिथं चहा, जेवण, नाश्ता सर्व केलं. आता काहीच नाही पाहिजे, आता आम्ही इथंच भेट घ्यायसाठी येऊन गेलो होतो. आणि आता काहीच नका करू, काहीच तकलीफ नका घेऊ तुम्ही. कसं बाई राधिका, हा काहीच नाही घेत का तू? फक्त पाणी? एवढ्या दुरून आली, चहा नाही ना काही नाही, हा थोडा थोडा नाश्ताच करावा लागत होता. नाही नाही, पोट भरलंच आहे, मग अजून पोट गडबड होऊन जाते एवढं सगळं काही खाल्ल्यानं. आता पोट भरून तिकडून घराकडून नाश्ता करून निघालो होतो आणि इथेही मैत्रिणीच्या इथं गेलो, तिथेही जबरदस्तीनं जेवण करायला लागलं, नाश्ता करायला लागला, त्याच्यानंतर चहा आणून दिला त्यानं, तर खूप झालं आता. आता काहीच नका करू, फक्त आम्ही भेटासाठीच आलो होतो, दोन शब्द बोलासाठी. दोन शब्द बोलासाठी? काय बोलासाठी आले बाप्पा हे? हा का असं सांगून राहिले मले का इथं आलतो तिथं आलतो आणि इथंच तर नसून आले हे? पण काय माहीत आता यायचं यायले माहीत. जाय रुंचून, पाणीचे गिलास घेऊन जाय बाई, ठेवून दे तिथं. हो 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 आई. बरं बरं, नाही खात तर नका खाऊ बाप्पा आमच्या इथचं, पण बसा तुम्ही आरामशीर, काही टेन्शन नका घेऊ. आणि सासू काय म्हणते बाई राधिका, कशी काय सासू सासरे घरचे लोक बाकीचे? सगळे चांगले आहे ना आई? सगळे चांगले आहे. आठवण काढून राहिले होते तुमची, तुम्ही गेला म्हणे तेव्हापासून काही आल्या नाही म्हणे. काय येतं माय? हा सांग, आता आम्ही आलो होतो आमच्या सुनेच्या यानं, आता जेव्हा सून यायलाच तयार नाही आमच्या इथं तर काय येतं बापा तिथं येऊन आणि काय करतं? हा आता एवढ्या यानं आलो होतो ना बाई आम्ही, हा मान नाही पाहिला ना काही नाही पाहिला, म्हटलं तर चालले, जसं पोरगं म्हणून राहिलं होतं तसंच करून राहिलो होतो आम्ही. पण आमची सून तर काही ऐकायला तयारच नाही आहे. आता हे सगळी पिंटूच्या समोरचीच तर गोष्ट होय, हाय ना रे पिंटू?
हो हो, आले होते तुम्ही न्यासाठी, पण तुम्ही रागाच्या भरात येऊन गेले ना, ऐकलं नाही ना काही नाही.
काही बोलतो काय बापू तू? ऐकलं नाही तर काय, किती वेळपर्यंत बोललो, हा तिची समजूत घातली, पण ते पोरगी होय का काही ऐकायलाच तयार नव्हती. तर काय बाबा आता आम्हाला काय तिच्या पाया पडायला लावतं काय तू सांग? त्या बहिणीच्या पाया पडाव काय आम्ही, का चल बाई आमच्या घरी म्हणून? असं थोडी नाही. तिचं मनच नाही आले तर मग काय करतो? आता तिचं मन निघालच नाही ना तिच्या मायबापाच्या इथून, तिच्या माहेरातून. आता राहू द्या ना तिला, माहेरातच राहू द्या, जेव्हापर्यंत तिचं मन नाही होत बाहेर निघाले तेव्हापर्यंत राहू द्या तिला माहेरात.
आणि आमच्या पोराचं काय आहे आता, आम्ही थोडी ना त्याचं काही जीवन बरबाद करणार आहे. आता आम्ही पाहू ना, काही ना काही ठोक कदम उचलच लागन म्हटलं, नाही तर कसं होणार आहे? सांग आता तू सांग राधिका बाई, मी बरोबर बोलून राहिली की नाही?
अरे या घरात कायचा आवाज होय? कोणासोबत बोलून राहिली आई? आणि एवढ्या दुपारी कोण आलं घरी? अरे हे तर माझ्या सासरचे दिसून राहिले सगळे. नमस्कार दादा वहिनी. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आई पाणी की नाही दिलं काय? चहा घ्यायचं विचारलं काय?
अरे हो, पाणी गिनी सर्व दिलं. आता ते चहा नाही पेत म्हणते, ते इथं आले होते म्हणते, ते राधिकाच्या मैत्रिणीचं बारसं होतं म्हणते, तिथं आले होते म्हणते ते. तर तिथं रुंजून दिसली तर आले ते इकडे, तर तिथं जेवण गिवण झालं म्हणते त्याचं, तर ते पाणी पेले, आता चहा घ्या काही घेत नाही म्हणते.
असं असं. रुपेशराव काम किम कसं काय म्हणते, चालू आहे सगळं काही चांगलं? हो हो, कामाला काय होणार आहे, सगळं काही चांगलं आहे, मस्त चालू आहे म्हटलं. राधिका मी काय म्हणतो, असंच केव्हापर्यंत आपण बसू आणि हेच ते हेच ते विचारू, येणं मुद्द्यावर येणं आणि बोलणं काय बोलायचं आहे तर. आता मया काही चांगलं नाही वाटून राहिलं मला याच्यासोबत बोलणं, काय बोलून काय नाही तर मला काही सुचून नाही राहिलं. तूच बोल आता काय आहे ते.
बरं बरं, मीच प्रयत्न करतो बोलायचा, तुम्ही सरळ बसा, नाही तर म्हणून काय फुसफुस करून राहिले म्हणून तो काही नवरा बायको म्हणून. का रे रुपेश, काय झालं, कसे काय आले हे? मला तर नाही वाटत हे पारशा फारशात आले होते म्हणून, मला तर असं वाटते का इथंच आले असं हे, कारण की आता वेळच तर दुपारचा होऊन राहिला आणि हे तर म्हणते आम्ही जेवण गिवण झालं म्हणते, आणि एवढ्या लवकर जेवण गिवण तरी होते काय? कोणाच्या इथं आलं तर मला नाही वाटत हे असेच सांगून राहिले. आणि हे येईल काही काम आहे वाटते इथं.
अहो आई, त्या दिवशी आपण बोललो नाही काय, आपण एका जागी बसलो होतो, बाबा मी तू, तर रश्मीच्या बारात आपण बोललो नाही काय का आता नाही येऊन राहिली तर आता सोडचिठ्ठी घेऊ म्हणून आपण तिच्याजवळून. तर त्या दिवशी रश्मीचा फोन आला होता, तर मी तिला म्हटलं असं का, म्हटलं मी नोटीस पाठवतो म्हटलं तुला, म्हटलं घटस्फोटाची. तर काय माहीत तिनं सांगितलं काय तर घरात, तर म्हणून आले काय तर, पण मला काही माहीत नाही, ते मला फोन लावून राहिली पण मी काही तिचे फोन उचलले नाही.
अमाय बाई, त्या सांगू नाही दिलं काय रे? हा, त्या पोटात तर कोणती गोष्ट पचत नाही पचाले असं म्हणून आले हे दोघं आहे ना. गोष्ट तेच गोष्ट असं नाही तर मग कायले आले असते हे. पण काय करणार आहे आता, आपल्याजवळ काय आहे दुसरा पर्याय होता काय? तोच तर पर्याय होता एक. आता नाही चून राहिली तर काय करणार आहे मग? मी काय म्हणतो रुपेशराव, कसं काय चालू आहे? केला होता काय आमच्या नंदी किंदीला फोन केला होता काय?
अहो वहिनी, पहिले तर किती फोन केले तुमच्या नंदीले, हा किती फोन केले, किती बोललो, किती वेळा भेटायला आलो, पण तुमची ननद तर म्हणते का मी येतच नाही, स्पष्टच बोलते ते का मला फोन नका लावू, मला भेटायला नका येऊ, मी येत नाही, मी येत नाही. आता तुम्ही सांगा अशानं होणार आहे काय? एवढा पैसा लावला लग्नाले, सगळं काही केलं, सगळं तिनं पसंतीनं घेतलं, हा प्रत्येक गोष्ट तिनं तिच्या आवडीनं घेतली आणि कोणत्याही गोष्टीत तिनं कॉम्प्रोमाइज नाही केलं, सगळं जे म्हटलं ते घेऊन दिलं तिले. आणि आता आता म्हणते का मी नांदत नाही म्हणते, मग काय करणार आहे सांगा तुम्ही?
हे पाय बे राधिका आणि पियुष, तुम्हाला वाईट वाटन तर चालन, पण आता जे गोष्ट बोलायची आहे ते बोलाच लागन, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही आता आमच्याजवळ. आणि म्हटलं तू ननद काही बाई म्हटलं इथं काही चांगले राहत नाही. आता तू पाय माझी पोरगी किती कामं करते, आणि जेव्हा ते घरात राहते ना तेव्हा ती तेवढीच कामं करे. आता तू ननद जास्त दिवस तर राहिली नाही इथं, 15-20 दिवस राहिली, आणि त्याच्यातही म्हटलं एवढी भांडे ते माझ्या पोरीसोबत. आता तर त्या माझ्या पोरीचा स्वभाव पाहिला ना कशी आहे ते, साधी सुधी आहे ते, तिला काही एवढा ज्ञान नाही आहे आडव्या तेड्या गोष्टी करायचा. हा पटपट ते करून घे समोर समोर कामं आणि मी करून घेऊ, बाहेरचे गिरचे कामं मी करून घेऊ. आता तिले बाई तेवढं स्वयंपाकाचं राहाय तर ते काय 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 बोले बाई माझ्या पोरीले, नुसती भांडण करे नुसती भांडण करे. सांग आता तू, आता तिले सून म्हणून आणलं तर ते काय दोन वेळचं आम्हाला जेवणही नाही घालू शकत काय करून? पण आई झालं केलं पार पडलं ना, आता गोष्ट वाढून काही फायदा नाही ना. हा आता म्हटलं रश्मिताईच्या लक्षात येऊन राहिलं तिच्या चुका आणि झालं गेलं त्याच्यावर माती टाका. आता म्हटलं सुरुवात करा नव्यानं. बाई तू म्हणतं झालं गेलं विसरून जा, पण एवढ्या गोष्टी नाही विसरता येत ना. आम्ही तर ते 15-20 दिवसात जे काही झालं ते सगळंच विसरलो होतो, आम्ही तर लक्षातही नाही ठेवलं. आता म्हटलं नवीन नवीन पोरगी येते बाहेरून आणि आपल्या घरात तिले राहाले, तिले सगळ्या गोष्टी समजाले वेळच लागते. आता काही ते तिथून तिच्या मायच्या इथून सगळं काही शिकून थोडी नाही येते. आता तिच्या घरचं वातावरण कसं, आपल्या इथचं वातावरण कसं, तिले ह्या वातावरणात म्हटलं मिसळायला वेळच लागते, असं तर आम्ही विचार केलाच होता. पण त्याच्यानंतर आम्ही तिले न्यायला आलो ना, हां तेव्हा तर तू होती ना, ते कशी उद्धटासारखी बोलली म्हटलं. आता एवढ्या ना आम्ही तिला न्यायला आलो होतो, माझ्या पोरांना मी येऊन नाही राहिली होती, पण ह्या रुपेश म्हणे चल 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 म्हणून मी आली तरी. आणि काय म्हटलं तिने तिथं मी येत नाही म्हणे. आता मोठे सोटे जेव्हा घ्यायला येते तेव्हा ते मोठे सोटाची म्हटलं काहीच नाही करू शकत म्हटलं, आदर आदर करायले. आणि तिले बोलायची काहीच नाही आहे म्हटलं, हे कोणाले उचलते तोंड आणि कोणाले काही बोलते. आणि काय माहीत कसं शिकवलं तिले आणि कसंच नाही तर तिले बोलायची पद्धत नाही, तिले राहायची पद्धत नाही. हा आमच्या घरी येते तर ते एवढुले एवढुले कपडे घालून घेते आणि साऱ्या घरात फिरते. आता मोठा सोटा सासरा आहे घरी, हा सासू आहे, ननद आहे, पण कोणी आलं गेलं राहते त्याच्यासमोरही तशीच राहते ते. हा त्याच्यावरही आम्ही तिला काही नाही बोललो, जाऊ दे बा तुला आवड आहे तर घाल ते, त्याच्यावर आम्ही काहीच नाही बोललो तिले. पण भांडण बाई, दिवस निघालं का भांडण, रात्र झाली का भांडण, आणि नुसतं माझ्या पोराचे कानं कोरे कानं कोराले. आता सांग कायच करावं तिचं आणि कायच नाही. आता तर आम्ही ठाम निर्णय घेतला, आता ते म्हटलं पोरगी आम्हाला काही पाहिजे नाही. आणि राहिली गोष्ट माझ्या रुपयाची, तर माझ्या रुपयाला म्हटलं 10 पोरी भेटते, 10 पोरी भेटाले. आता आता काहीच टेन्शन नका घेऊ तुम्ही, आणि आम्ही नाही घेत. आणि काय आहे तर एका काडीचे 2 तुकडे करून घेतो. अरे बापरे, हे रश्मिताईची सासू तर काही ऐकायलाच तयार नाही आहे. आता रश्मिताईले ते आणते का नाही आणत काय माहीत. रश्मिताईचा नवराही काही ऐकून नाही राहिला. हा आता काय माहीत काय होते तर आणि काय होते काय नाही हे पाहासाठी तर आता तुम्हाला पुढचा भाग पाहा लागेल. आता भेटू पुढच्या भागामध्ये, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या.